अकोले तालुक्यासह उत्तर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या निळवंडे धरणाच्या निर्मितीमध्ये माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे सर्वात मोठे योगदान असून त्यांनी या धरणासाठी आपली सर्व राजकीय कारकिर्द यासाठी खर्च करून अकोलेसह अनेक तालुक्यांचा पाणी प्रश्न सोडविला त्यामुळे या निळवंडे धरणास जलनायक मधुकररावजी पिचडसाहेब यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी निळवंडे धरणग्रस्त कृती समितीचे सचिव तथा भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष यशवंतराव आभाळे यांनी केली आहे निळवंडे धरणग्रस्त कृती समितीचे वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत श्री आभाळे बोलताना म्हणाले की अकोले तालुक्यासह उत्तरनगर जिल्ह्याला वरदान ठरलेले निळवंडे धरण हे अकोले तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण धरण आहे या निळवंडे धरणाच्या निर्मितीला पन्नास पेक्षा जास्त वर्षाचा इतिहास आहे या निळवंडे धरणाची जागा निश्चित करण्यापासून निळवंडे धरण निर्मिती होईपर्यंत अनेक अडथळे अडचणी निर्माण होऊन सुद्धा हे धरण एक राज्याला नव्हे तर देशाला दिशा देणारे आदर्श धरण म्हणून ओळखले जाते आणि दुसरी बाजू म्हणजे आधी पुनर्वसन मग धरण असं धोरण घेऊन निर्मिती झालेले हे धरण आदर्श पुनर्वसन झालेलं धरण होय आशिया खंडात एकाच धरणाला चार कालवे असलेले हे एकमेव धरण असून या धरणाला पीचर पॅटर्न म्हणून ओळखले जाते कारण या धरणाच्या निर्मितीमध्ये सर्वात मोठे योगदान पाठपुरावा करण्यात माजी मंत्री मधुकररावजी साहेब यांचा सिंहाचा वाटा आहे संपूर्ण राजकीय कारकीर्द या धरणासाठी घालवून हे निळवंडे धरण निर्माण करण्यात माजी मंत्री मधुकररावजी साहेब यांचे मोलाचे योगदान आहे या धरणाचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी उद्घाटन केले तसेच राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री याप्रसंगी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झालेले आहेत याचे सारखे भाग्य कोणत्याही मंत्री महोदयाला मिळालेले नाही ते भाग्य वंदनीय पिचडसाहेब यांना मिळाले आहे निळवंडे धरणाचे खरे शिल्पकार वंदनीय पिचडसाहेब असल्याने या धरणाला वंदनीय मधुकररावजी साहेब यांचं नाव देण्यात यावं अशी तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील लाभधारक शेतकरी यांची इच्छा आहे तरी या निळवंडे धरणास साहेब यांचे नाव देण्यात अशी मागणी सर्व धरणग्रस्त आणि लाभार्थी यांच्या वतीने निळवंडे धरणग्रस्त कृती समिती व अकोले तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने यशवंतराव आभाळे यांनी यावेळी केली आहे आज अकोलेहून आकाश भालेराव आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आज आपल्याला एक महत्वाच्या आम जनतेचा जिवाळ्याचा प्रश्न आहे या जिवाळ्याच्या प्रश्नाची चर्चा करण्यासाठी आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना या ठिकाणी पक्षाच्या वतीनं आणि नेवंडे ने प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं आपल्याला आमंत्रण देण्यात आलंय आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल अकोले तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि निवंडे प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो गेली पन्नास वर्ष राज्यामध्ये निवंडे धरणाचा प्रश्न प्रलंबित होता आपल्या सर्वांचे नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थानं हा पन्नास वर्षाचा प्रश्न आदरणीय साहेबांनी आपल्या आयुष्यातली सगळी राजकीय कारकिर्द पणाला लावून निवंड्याचा प्रश्न हा अतिशय खुबीनं मार्गी लावण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं मग निवंड्याची जी साईट आजची आहे ती शोधण्यापासून सुरुवातीला आदरणीय बीजी खताळ साहेब पाटबंधारे मंत्री असताना आणि शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना म्हाळादेवी धरणाचा पायाभरणी शुभारंभ झाला त्याच्यानंतर तिथं संघर्ष झाल्यामुळे चितळवेणे या ठिकाणी नेवडणे नंबर एक या प्रकल्पाचा सुद्धा पाया खोदण्याचं काम चालू झालं तिथेही आमच्या रामभाऊ आरोटेने जनतेसाठी संघर्ष केला आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सहकार आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी एका दिवाळीला आदरणीय पितळ साहेबांकडे इच्छा व्यक्त केली की मधुकरराव या जिल्ह्यामधली आम जनता पाण्यासाठी व्याकुळ झालेली आहे आणि या जनतेची भू भागवण्यासाठी आपण फक्त नेवंड्याचा प्रश्न मार्गी लावा ही इच्छा ज्येष्ठ नेत्यांनी साहेबांसमोर व्यक्त केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आदरणीय साहेब राजूरला आले तत्कालीन पाटबंधारे खात्याचे अधिकारी डोके साहेब आपले सगळे कार्यकर्ते यांना घेऊन राजूरवरून वरून साहेब डायरेक्ट निवडले धरणाची आजची जी साईट आहे त्या ठिकाणी आले स्वतः धरणाची साईट निवडली आणि तिथं त्यांनी क्लिअर कट सांगितलं कुठलाही इंजिनिअरचा कोणाचाही अभिप्राय घेतला नाही आणि समोर सांगितलं की इथं धरण होऊ शकतं म्हणजे आदरणीय पिचड साहेब जसे उत्तम राजकारणी होते तसे ते उत्तम अभियंता सुद्धा होते म्हणजे खऱ्या अर्थानं निवड्याची साईट सुचवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं निवंड प्रकल्प निर्मितीमध्ये अनेक प्रश्न होते सर्वात जिवाळ्याचा प्रश्न होता तो प्रकल्पग्रस्तांच्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना आदरणीय साहेबांनी विश्वासात घेतलं तुमच्या शेवटच्या माणसाचं पुनर्वसन भईपर्यंत आणि तुमचे प्रपंच दुसऱ्या गावामध्ये उभे राहण्यापर्यंत मी तुमची जबाबदारी घेणार आहे परंतु मला या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या शेताला पाणी द्यायचे म्हणून तुम्ही पर पर मला सहकार्य करा अशी अपेक्षा आदरणीय साहेबांनी प्रकल्पग्रस्तांना विनंती केली आणि सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी साहेबांच्या या विनंतीचा मान ठेवला अवरात्र पुनर्वसनासाठी पितळ साहेबांनी कष्ट केले त्याच्यामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले त्यामध्ये नोकर बंदी असताना वीस लोकांना शासकीय सेवेमध्ये साहेबांच्या कृपेने नोकरी मिळाली त्याच्यानंतर राज्यामध्ये मागासवर्गीय अनुशेष चालू असताना विविध ठिकाणी नेवंडे प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना शासकीय सेवेमध्ये नोकऱ्या मिळाल्या नगर जिल्ह्यातल्या सह सहकारी संस्थांमध्ये सुद्धा नोकऱ्या देण्याचं काम आदरणीय साहेबांनी प्रकल्पग्रस्तांच्या मुलांचं केलं सर्व शेतकरी जे आमचे बुडाले त्या सर्व शेतकऱ्यांना अकोल्या येथे जी वसाहत तयार केली त्या वसाहतीमध्ये राहण्यासाठी भूखंड देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं त्याच्यानंतर ज्या लोकांच्या थोड्या जमिनी धरणात जात होत्या आणि आधीच्या जमिनी शिल्लक राहत होत्या त्यांच्यासाठी स्वच्छ अनुदान देण्याचं काम केलं असे सगळे प्रश्न साहेबांनी पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सोडवले आणि खऱ्या अर्थानं राज्यात आणि देशामधलं पहिलं उदाहरण आहे की आधी पुनर्वसन आणि मग धरण असा हा आगळा वेगळा प्रकल्प की ज्याला खऱ्या अर्थानं राज्यानं पिचड पॅटर्न म्हणून संबोधला पाहिजे म्हणून अतिशय वेगळा पॅटर्न धरणाचा आणि पुनर्वसनाचा आदरणीय साहेबांच्या प्रयत्नाने निर्माण झाला त्याचबरोबर त्या भागामध्ये असणाऱ्या सगळे विकास मग आमचा चितळवेड्याचा पूल असेल आमचा निंबळचा पूल असेल कोकणेवाडीचा पूल असेल सगळे रस्ते असतील हे सगळे मार्गी लावण्याचं काम आणि प्रकल्पाबरोबर त्या भागामधल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम साहेबांनी केलंय आमचे उपसभापती मधुकर रामचंद्र पिसड एक दिवस सहज मुंबईला आम्ही सगळे साठी चाललो होतो आणि जाता जाता आमचे उपसभापती साहेब म्हटले आप आपल्याला उडायचा पूल झाला पाहिजे आणि आदरणीय त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि साहेब त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते आणि त्या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये आमच्या उपसभापती साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की साहेब धरण पूर्ण झाल्यानंतर आमच्या आदिवासी भागातल्या वीज गावांचा प्रश्न निर्माण होणार आहे आमचा राजूरशी संपर्क तुटणार आहे आम्हाला मुंबईमध्ये जसे उडायचे पूल आहेत तसे पूल हा धरणावर झाला पाहिजे आणि त्याच मिटिंगमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या पुलाला मंजुरी दिली आजही आपण सगळ्यांच्या साक्षीनं पिंपरकडे राजूर हा उड्डाण पूल त्या ठिकाणी पूर्ण झालाय आमच्या बुडी क्षेत्रातील मागचे शेतकरी आहेत त्यांच्या उर्वरित जमिनींना पाणी मिळावं म्हणून पिंपळकण्याची उपसा जलसिंचन योजना आहे पिंपळगाव नाटविंद्याची उपसाजन सिंचन योजना आहे कोंडीची उपजलसिंचन योजना आहेत म्हणजे उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या शेतीला पाणी मिळण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलंय खऱ्या अर्थानं राज्यामध्ये एक आगळा वेगळा पॅटर्न आणि संगमनेर असेल राहता असेल सिन्नर असेल राहुरी असेल या सगळ्या लाभ क्षेत्रामध्ये जी जी गावं पाण्यापासून वंचित आहे त्या त्या गावांना पाणी उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय साहेबांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी झालंय हे सगळं काम ऐतिहासिक असल्यामुळं आदरणीय साहेबांच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशी नेवंडे प्रकल्पावरती अकोले तालुक्यातील तमाम जनता हजर होती त्यामध्ये सगळ्या पक्षाची सगळ्या विचाराची सगळ्या आचाराची आम्ही सगळी माणसं होतो आणि त्याच दिवशी या तालुक्याच्या सगळ्या जनतेनं एक मागणी शंभर टक्के महाराष्ट्र शासनाकडे केली ती अशी आहे की नेवंडे प्रकल्पाला या राज्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचडसाहेब यांचं नाव द्यावं ही तालुक्याच्या तमाम जनतेची सर्व आमच्या पक्षाच्या सगळ्या राजकीय पक्षांचे सगळे मतभेद बाजूला ठेवून ही रास्त मागणी आम्ही सरकारकडे केली तीच मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी आणि येत्या एकोणतीस तारखेला चोंडी या ठिकाणी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आदरणीय साहेब राज्याचे जसे कर्तबगार मंत्री आहेत तसे अहमदनगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि खऱ्या अर्थानं जर चोंडीच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चोंडीच्या विकासाबरोबर अकोले तालुक्याच्या नेत्याला जर न्याय ने देता आला तर राज्याच्या मंत्रिमंडळाच्या या बैठकीमध्ये आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांचं नाव देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घ्यावा ही मागणी आज तुमच्या रूपाने आम्ही राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे जलसंपदा मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे आम्ही निवेदनाद्वारे करणार आहे आणि अकोले तालुक्याच्या तमाम जनतेची इच्छा या निमित्तानं आमची ही सगळी नेते मंडळी पूर्ण करतील ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना न्याय देण्यासाठी आणि अकोल्याच्या जनतेची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आपल्या माध्यमातून आमच्या ही जी मागणी आहे हिचा पाठपुरावा करण्यासाठी आपण प्रसिद्धी माध्यम द्यावं हीच विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो आजच्या पत्रकार परिषदेमध्ये